आता आपण आपल्या वर्गामध्ये 100% उपस्थिती असणाऱ्या विद्यार्थिनींचा आज सन्मान करतोय. महिना आहे ऑगस्ट 2024. या महिन्यामध्ये 71 पटापैकी 12 अशा मुली आहेत की ज्या 100% प्रेझेंट होत्या, म्हणजे पूर्णची पूर्ण महिनाभर त्या प्रेझेंट होत्या. म्हणून त्यांना वर्ग शिक्षकाच्या वतीनं आपण त्यांचा वर्गामध्ये आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय जोगदंड मॅडम यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करत आहोत. तर टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा सन्मान करत आहोत. त्याप्रमाणे आपण आपल्या शाळेमध्ये पूर्ण शाळेची 100% उपस्थिती वाढावी यासाठी वर्गाची 100% उपस्थिती नावाचा आपण एक उपक्रम राबवतोय. त्या अनुषंगाने जो वर्ग त्या दिवशी 100% उपस्थित असेल त्या वर्गासमोर आपण तो बॅनर लावतोय, तो फ्लेक्स लावतोय. परंतु अजून तो काही कोणाच्या वाट्याला आला नाही. परंतु हळूहळू मात्र या अनुषंगाने तो आपण त्या त्या वर्गासमोर, जसं वर्ग त्या ठिकाणी 100% प्रेझेंट असेल त्याप्रमाणे तो वर्गासमोर लावला जाईल. तर आता आपण मॅडमच्या हस्ते यांचा आपण सन्मान करणार आहोत.